आपके अपने AK news में आपका स्वागत है. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव बैंक को गरीबों का पैसा डुबोने नहीं देंगे, सईद खान ने किया प्रतिपादन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याची मीटिंग लावणार आहे. मीटिंगमध्ये Parbhani जिल्ह्याचे कलेक्टर, DDR आणि हे विषय, बँकेचा विषय कसा मार्गी लावता येईल, पहिले त्यांचा पहिला एक चांगला वकील लावून त्याचा आम्ही एक सल्ला घेणार आहे. बाबा हे विषय कायदेशीर कसा त्याला मार्ग लावता येत नाही हे, आणि शिवसेना याच्यासाठी 100% हे विषय मार्गी लावण्यासाठी लोकांचे पैसे कसे परत भेटू शकते, लोकांना कसा न्याय देऊ शकत, त्याच्यासाठी हे विषय आम्ही हातात घेतलेला आहे. पण हे विषय 100% आम्ही मार्गी लावू आणि लोकांना 100% न्याय देऊ आणि त्यांचे पैसे परत कसे भेटतील त्याच्यासाठी आम्ही लढा उभा केलेला आहे. हे लढाला शेवटपर्यंत नेऊ आणि लोकांचे पैसे 100% कसे भेटू शकते त्याच्यासाठी शिवसेनेच्या वतीने प्रयत्न करू.
एकूण जिल्ह्यातील
400 कोटी रुपये आमचे pathri मतदारसंघाचे आणि 1000 कोटी रुपये जिल्ह्यामधून ठेवीदाराचे घेतलेले आहे. असे असे लोक ठेवीदार आम्हाला भेटले, एक एक ठेवीदारचे 1-1 कोटी रुपये, काही ठेवीदारचे 35 लाख, काही ठेवीदारचे 60 लाख, असे गोरगरीब एक ठेवीदार आम्हाला असे भेटलेले आहेत. त्यांची पूर्ण सर्व्हिसचे पेन्शनचे पैसे 60 लाख रुपये त्यांनी टाकलेले. असे काही गरीब गरीब ठेवीदार आहे, जे मोठे मोठे ठेवीदार होते त्याच्या मनगटात जोर होतं, त्यांचे पैसे त्यांनी दिलेले आणि जे गरीब ठेवीदार आहे त्यांचे पैसे आतापर्यंत भेटलेले नाही. आणि मी तुम्हाला सांगतो 100% हे पैसे कसे भेटतील आणि हे लोकांना कसा न्याय भेटतील हे 100% आम्ही प्रयत्न करू आणि गोरगरिबाला कसा न्याय देता येईल शिवसेनेच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांकडून हे 100% आम्ही प्रयत्न करू आणि ठेवीदारांचे पैसे परत देऊ.
या संदर्भात ज्ञानराधा सोसायटीच्या कोणाशी बोलणं झालेलं आहे का? त्यांच्याकडून तुम्हाला काय रिस्पॉन्स आलेला आहे?
मला त्यांच्याकडून फोन आलेला आहे की बाबा तुम्ही हे विषय हे करू नका. मी म्हणलं की बाबा गोरगरिबाचे पैसे, गोरगरिबाचे पैसे तुम्ही कसं देणार, काय करणार, त्याची यादी तुम्ही मला द्या. ते मला बोलले की बाबा मी तो ठेवीदार समोर येऊ शकत नाही, ठेवीदारचा रोष खूप जास्त आहे, तुम्ही मला ठेवीदारचे 10 लोक आणि आमचे शिवसेनाचे 10 नेते, आमचे असे 21 लोक आपण माजलगावला बसू, कुठं बसायचं बसू, बीडला बसू, तुम्ही सांगा ते पैसे कसे देणार आहे, त्याचे कसे इन्स्टॉलमेंट पाडून देणार आहे. त्याच्यामुळे आमचे 4 दिवस आम्ही शिवसेनाच्या वतीने आम्ही त्यांच्या याद्या करणार आहे आणि एक अमाऊंट किती येणार आहे pathri तालुक्याची, मानवत तालुक्याची आणि सोनपेठ तालुक्याची आणि Parbhani जिल्ह्याची, आम्ही जिल्ह्याचा विषय घेऊ. जिल्ह्याच्या वतीनं जितके आमच्याकडे येणार लोक आम्ही ते यादीत ठेवू, 10 लोक आमचे, 10 लोक त्यांचे, असे 20 लोकांची त्यांच्या समोर चर्चा करू. या चर्चामधून काय निघते ते बघू आणि ठेवीदारला अजून सांगू असा असा विषय त्याच्यामध्ये आहे. नाही मिटला तो मुख्यमंत्र्याच्या दारी आम्ही हे विषय नेलेला आहे, मुख्यमंत्र्याच्या दारी या विषय नेऊ आणि लोकांना कसा न्याय देता येईल. आपण कष्टाचा पैसा आहे, इथं काय इंडस्ट्री नाही आहे, इथं काय रोजगार नाही आहे. लेखाचे शेत्या कोणी शेत्या विकून पैसे दिलेले आहे, कोणी अख्खे अख्खे वर्ष सर्व्हिस केलेली आहे त्याचे रिटायरमेंटचे पैसे. मग इथं काय pathri तालुक्यामध्ये असं काही साधन नाही, शेतीमधून गोरगरीब शेती करायची आणि त्याच्यामधून पैसे कमवायचे. काही लोकांना शेती विकलेली आहे, खूप कष्टाचा पैसा या लोकांना फ्रॉड केलेला आहे, पण हे पैसा आम्ही कोणी एक रुपया खाऊ देणार नाही. 100% या लोकांना कसा न्याय देता येईल शिवसेनेच्या माध्यमातून 100% न्याय.
चेअरमॅनचा फोन आलता मला की बाबा, असा असा विषय आहे साहेब भाई, तुम्ही मला लोकांना कसा न्याय देऊ शकते? तुम्ही लोकांचे पैसे पैसे परत देऊ शकते. तुम्ही 100 रुपये द्यायचे, त्याचे आज 30 रुपये द्या, त्याचे इन्स्टॉलमेंट करून द्या. तर त्याच्यासाठी माझी यादी बनवणं चालू आहे आणि यादी बनवून लवकरात लवकर ते यादी आम्ही त्याच्यासमोर ठेवू. माझ्या डोक्यात अशी कल्पना आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री डायरेक्ट ते विषय भेटले, बाबा तू काय बोलायचं साहेबासमोर बोल, काय शब्द द्यायचा साहेबासमोर दे, पण लोकांचे पैसे तर तुझ्या बापाला सोडणार नाही आम्ही. लोकांचे पैसे 100% आम्ही कसे देणार ते आणि कसे भेटणार त्याच्यासाठी आम्ही 100%.